संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अनेक योजना सुरू आहेत. त्यामध्ये घरकुल योजना दिली जाते शासनाकडून आणि त्याचबरोबर रमाई योजना, अशा कित्येक योजना जे ज्यांच्याकडे घरकुल नाही त्यांना घरासाठी मिळली जाते. मात्र त्यांच्यासाठी रेती उपलब्ध करून देणे हा मात्र प्रश्न मोठा निर्माण होत आहे. आतापर्यंत सध्याच्या घडीला कुठलेही रेती घाट उपलब्ध नसल्यामुळे जे गोंदिया जिल्ह्यातील लाभार्थी आहेत त्यांना यामध्ये मोठ्या अडचणीचा सामना करायला लागत आहे. तर आपण नुकतंच आलेलो आमगाव तहसील इथे आणि आमगाव तहसील इथे तहसीलदार मॅडम आहेत, यांच्याशी थेट बातचीत करणार आहोत की कशा प्रकारे लाभार्थी रेती मिळणार आहे आणि त्या रेतीची सवलती आपण तहसीलदार यामार्फत केव्हापर्यंत करून देणार आहे, थेट आपण त्यांच्याशी बातचीत करूया.
नमस्ते, मी मोनिका कांबळे, तहसीलदार आमगाव. आज ह्या जाहीर प्रसिद्धीद्वारे सर्वांना सांगू इच्छिते की आमगाव तहसीलमध्ये जे काही पंचायत समिती व नगरपालिकेमार्फत जे काही घरकुल मंजूर आहे त्यांना शासनामार्फत 5 ब्रास रेती उपलब्ध करून देण्याबाबतचे आम्हास निर्देश प्राप्त झालेले आहेत. त्या निर्देशान्वये आम्हाला सांगण्यात आले होते की जे तालुक्यामधील जे काही लहान प्रमाणात जे काही ओहोळ आहेत, नदी आहेत किंवा कालवे आहेत जिथे रेतीसाठा उपलब्ध आहे व तो रेतीसाठा आपण घरकुलसाठी उपलब्ध करून देऊ शकतो. तर असे आम्ही आमच्या तांत्रिक समितीमार्फत 9 रेती घाट आम्ही आयडेंटिफाय केलेले आहेत व ते आम्ही उद्या दिनांक 6 जून शुक्रवारपासून आम्ही ते 9 जून सोमवारपर्यंत आम्ही ते ओपन करतोय रेती घाट घरकुलसाठी फ्री वाटप करण्यासाठी. ते रेती घाट आहेत लाल माती घाट, नदी घाट, गायत्री घाट, दुमोहन घाट, मारबत घाट, लाडसा घाट, शंभूटोला घाट आणि डुडवा घाट. तर लाभार्थ्यांना एक करायचं आहे की आम्ही सिंगल विंडोद्वारे पंचायत समितीचे काही कर्मचारी व तहसीलचे काही कर्मचारी हे सिंगल विंडोद्वारे इथे तहसील ऑफिसमध्ये सकाळी 6 ते सायंकाळी 6 या वेळेत उपस्थित असणार आहे. लाभार्थ्याने आपला स्वतःचा एक स्वतंत्र अर्ज, आधार कार्ड व घरकुलची सँक्शन ऑर्डर घेऊन ऑफिसमध्ये यायचं आहे. ती त्यांची ऑर्डर व्हेरीफाय झाल्यानंतर त्यांना इथे तात्काळ त्यांच्या हातातच जे काही ETP आहे ऑफलाईन रेतीचे परवाने देण्यात येतील. त्याच्यानंतर लाभार्थी आपला जो सोयीचा असेल या 9 घाटापैकी जो सोयीचा घाट, जो जवळचा घाट आहे त्या घाटावरती व्हेकल नेऊन स्वतः तो रेती जे आहे ते प्राप्त करून घेऊ शकेल. तर सर्वांनी ज्यांना जास्तीचा लाभ घ्यायचा आहे अशा लाभार्थ्यांनी 6 ते 9 तारखेपर्यंत सकाळी 9 ते सायंकाळी सकाळी 6 ते सायंकाळी 6 या वेळेमध्ये तहसील कार्यालयात येऊन आपले वाहन परवाने प्राप्त करून व आपणास सोयीचा असणाऱ्या घाटावर जाऊन रेतीसाठा प्राप्त करून घ्यायचा आहे.
कागदपत्र काय द्यावं लागतं?
त्यांचं एक ॲप्लिकेशन, आधार कार्ड आणि वर्क सँक्शन ऑर्डर, जे घरकुलची सँक्शन ऑर्डर आहे ती.
ते यामध्ये फक्त घरकुलच आहे, इतर जे संबंधित बांधकाम विभाग म्हणजे?
सध्या आपण जे आहे आपल्या प्रायोरिटी लिस्टवर सध्या घरकुल लाभार्थ्याला आपण देतो. प्रशासनामार्फत ज्यांना घरकुल प्राप्त झालेली आहे व ज्यांची कामे अपूर्ण आहेत अशा सर्व लाभार्थ्यांना आपण याद्वारे रेती उपलब्ध करून देणार आहोत.
आपण बघितल्या कशा प्रकारे माननीय आमगाव येथील तहसीलदारांनी आणि जे लाभार्थी आहेत रेतीचे त्यांना रेतीघाट कशा प्रकारे उपलब्ध करून देण्यासाठी आज विशेषतः माहिती दिलेली आहे. तर नुकताच आता पुढल्या भागामध्ये हे बघणं महत्त्वाचे असेल की जे लाभार्थी आहेत त्यांना 5 बरस रेती कशा प्रकारे मिळते हे मात्र पाहण्यालायक असेल. Saroj Kawade, NewsPrabhat media, Gondia.